रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या या भक्तिमय वातावरणात मराठी भक्ती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. श्रावण वैद्य अमावस्याला पिठोरी अमावस्या म्हणतात. यंदा 2 सप्टेंबर रोजी पिठोरी अमावस्या आहे. याला मातृदिन असेही म्हणतात. ही अमावस्या सोमवारी आल्यामुळे तिला सोमवती अमावस्या देखील म्हटले जाते. आजच्या निरंतर वेगवान अशा विज्ञान युगातही जी व्रते मोठ्या श्रद्धेने आचरली जातात त्यात पिठोरी अमावस्या व्रताचाही समावेश होतो. हे स्त्रियांनी करायचे व्रत असून संततीविषयक दोष घालवणारे महत्त्वाचे व्रत मानले जाते. विशेषतः ज्या स्त्रिया संतती सुखापासून वंचित आहे किंवा ज्यांचे मूल अल्पावधीत देवाघरी जाते अशा स्त्रियांना दिलासा देणारे हे व्रत आहे. जिची संतती वाईट वळणाला, कुव्यसनाला, कुसंगतीला लागली असेल अशा मातेने हे व्रत केल्यास संततीविषयक त्या त्या समस्या दूर होण्यास मदत होते. हे व्रत सर्व समाजातील स्त्रियांनी करावे. एका विशिष्ट कामनेने हे व्रत आचरले असल्यास कामनापूर्तीनंतर व्रतोद्यापन करावे व विधिपूर्वक सांगता करावी. आजच्या विज्ञानयुगात या व्रतांकडे अनेक जण उपहासाने पाहतात, परंतु सगळे तोडगे विफल झाले की मनुष्य हतबल होतो आणि आपल्या इच्छाशक्तीच्या जोरावर व्रतवैकल्यातून आनंद मिळवतो. ते फळतील अशा आशेवर जगतो. ही आशा निर्माण करून जीवन सुखावह करण्याचे काम धर्मशास्त्राने केले आहे. ज्याप्रमाणे वैद्यकीय शास्त्र उपचार करून रोगी शरीर बरे करण्याची आशा निर्माण करते, त्याचप्रमाणे धर्मशास्त्र देखील मानसिक आरोग्य सुधारून मनोबल वाढवण्याचे काम करते. या व्रताचे तंतोतंत पालन करता आले नाही तर हरकत नाही, परंतु या व्रताचे औचित्य साधून यथाशक्ती पूजा, अतिथी भोजन, दानधर्म आणि उपासना करून व्रतवैकल्याची परंपरा पुढे न्यावी. कारण या व्रतांचा उद्देश मनुष्याला अंधश्रद्धेकडे नेणारा नसून सश्रद्ध बनवणारा आहे, हे आपण लक्षात घेतले पाहिजे. व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.